जालन्यात दुसऱ्या दिवशी पाच वाजेपर्यंत झाले गणेश विसर्जन. मोठ्या गणेश मंडळाचे चारशे तेरा तर घरगुती तेवीस हजार गणेश मूर्त्यांचे झाले विसर्जन. मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. जालन्यात तब्बल छत्तीस तासानंतर गणेश विसर्जन संपन्न. आज दिनांक अठरा रोजी बुधवारी रोज पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी राज्यभरात उत्साहात गणपती बाप्पाचं विसर्जन झालं असून जालन्यात मात्र दुसऱ्या दिवशी पाच वाजेपर्यंत गणेश विसर्जन चालू होते. जालन्यातील जवाहरबाग येथील महाकाल प्रतिष्ठानच्या गणेश मूर्तीचे सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास विसर्जन झाले. या गणेश मंडळाची मूर्ती मोठी असल्याने मोती तलावापर्यंत यायला मोठा वेळ लागला. काल मंगळवारी सकाळी पाच वाजल्यापासून शहरातील मोतीबाग तलावात गणेश विसर्जनाला सुरुवात झाली होती. काल दिवसभर आणि रात्रभर गणेश विसर्जन चालू होते, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शेवटच्या गणरायाचं विसर्जन झाले. महानगरपालिका, अग्निशामक दल आणि नांदेड येथील गोदावरी जीवरक्षक पथकाच्या वतीनं सदरील गणेश मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आले. घरगुती गणेश मंडळाचे एकूण तेवीस हजार तर मोठ्या गणेश मंडळाच्या चारशे तेरा गणेश मूर्त्यांचं विसर्जन झाल्याचं महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी माहिती दिली. अग्निशामक अधि दलाचे अधिकारी माधव पानपट्टे, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार तसेच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत हे शेवटचा गणपती विसर्जन होईपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांसोबत हजर होते.
अ, कालपासून म्हणजे काल सकाळपासूनच अ, श्रीच्या मूर्तींचं विसर्जनाची अ, व्यवस्था आणि अ, लोकांचा त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत होता. आत्तापर्यंत या ठिकाणी अ, साधारणपणे चारशे तेरा मोठ्या अ, जे मंडळांचे गणपती आहेत त्यांचं विसर्जन झालं आहे आणि घरगुती स्वरूपाचे अ, आपण संकलित केलेले वीस हजारच्या आसपास आणि डायरेक्ट जे मंडळाच्या सोबत काही घरगुती गणपती आले ते एक दोन तीन हजारच्या आसपास, म्हणजे तेवीस एक तेवीस चोवीस हजार अ, घरगुती गणपती असं अ, एवढं आपण संकलन आणि त्याची विसर्जनाची पूर्ण अ, व्यवस्था आणि पूर्ण प्र तो आपला उत्सवात विसर्जनाचा उत्सव आज संपलेला आहे. यामध्ये अ, कालपासून आत्तापर्यंत महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, पत्रकार, नागरिक सर्वांचं आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळालं. त्या सर्वांचे खूप खूप आभार.